आपल्या सोबत आहेत. आपण जर बघितलं तर काय सांगाल सर, आजचा मोर्चा किती महत्वाचा आहे? दिल्लीत या मोर्चाचा आवाज जाणार आहे का?
असं आहे मॅडम की ह्या मोर्चाचा आवाज दिल्लीमध्ये फक्त जाऊन भागणार नाही, तर दिल्लीश्वरांना हादरा देणारा आजचा मोर्चा ठरेल की शेवटी चोरीच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात, अत्याचाराच्या विरोधात जनता पेटून उठते, त्याचं हे प्रात्यक्षिक आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे. तुम्ही सातत्यानं चोऱ्या करून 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 किती सरकार बनवणार? चोऱ्या करून करून सरकार किती काळ चालवणार? ही लोकशाही आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये लोकांची मनं जिंकून लोकांची मतं घेतली पाहिजेत, परंतु लोकांच्या मतांची चोरी करणं, लोकांच्या पक्षाच्या चोऱ्या करणं, इतर पक्षातल्या नेत्यांच्या चोऱ्या करणं, अशा पद्धतीनं चोर लोकांचं सरकार हे दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये आहे आणि म्हणून ते सरकार उलथवून टाकणारा आजचा मोर्चा निर्णायक ठरेल.
भाजप असं म्हणतंय की हा असत्याचा मोर्चा आहे. जेव्हा लोकसभेमध्ये तुमचा विजय झाला तेव्हा तुम्हाला नाही कळलं का की मतं चोरी झाली आहे, मतांमध्ये घोळ झालाय?
भाजपचं काय? भाजपची विश्वासार्हता शिल्लक राहिले का? भाजपचं काय विचारताय? भाजपचं स्वतःचं काय आहे? ज्या विधानसभेमध्ये मी आमदार म्हणून बसतो त्या मंत्रिमंडळाची लाईन जर तुम्ही बघितलीत तर एक देवेंद्र फडणवीस जर भाजपाचे सोडले तर बाकी सगळे दुसऱ्या पक्षातून चोरून नेलेले नेते पहिल्या लाईनीमध्ये बसतात. एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, हे सगळे सगळे शिवसेनेचे वगैरे चोरून नेलेले लोक बसतात. त्या भाजपाची कुठलीही नैतिकता शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे भाजपा काय बोलते ह्याला फार महत्व देण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.
पण ते मूक आंदोलन करणार आहेत, मूक आंदोलन करणार आहेत.
आता मुक झाले, थोड्या दिवसांनी बहिरे होतील.
पण आपण आपण जर बघितलं तर आता काँग्रेसचे काँग्रेसचे सुद्धा किती नेते उपस्थित असणार आहेत या मोर्चाला?
ह्या गर्दीतून मोजणार कसं तुम्हीच सांगा.
हा, पण तुमची तुमची माहिती काय?
नाही, माझी माहिती या गर्दीतून मोजणार कसं?
कारण बैठकांना आपल्याला उपस्थित नव्हते दिसत.
याच्यात काँग्रेसवाले किती, शिवसेनेवाले किती, मनसेवाले किती, राष्ट्रवादीवाले किती, कम्युनिस्टवाले किती आणि इतर किती, यापेक्षा देशावर ज्याचं ज्याचं प्रेम आहे, जाना जाना म्हणून ही लोकशाही वाचावी असं वाटतं, जाना जाना म्हणून ही घटना टिकावी वाटते, जाना जाना म्हणून निवडणूक आयोगासारखे स्वायत्त संस्था टिकावी असे वाटते, ते सगळे लोक याच्यामध्ये सामील आहेत.
महापालिकेमध्ये सुद्धा दिसेल ताकद मतांमधून, मतांमधून ताकद दिसेल का? शेवटचा प्रश्न.
चला पुढं.
जर आपण बघितलं तर भास्कर जाधव आपल्या सोबत होते आणि एकूणच जर आपण बघितलं तर या मतचोरीवरून किंवा या सगळ्या मोर्चावरून त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की दिल्ली काय, एकूणच जर आपण बघितलं तर दिल्लीश्वरांना या मोर्चाचा मोर्चाचा आवाज पोहोचेल, दिल्लीपर्यंत या मोर्चाचा आवाज पोहोचेल पोहोचेल असं सुद्धा भास्कर जाधवांनी म्हटलेलं आहे. एकूणच आता हळूहळू गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे आणि आपण जर बघितलं तर आता अनेक नेते सुद्धा मोर्चाला इथे फॅशन स्ट्रीटवर आपण आहोत तिथे जमायला सुरुवात झालेली आहे. पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, lokmat.